महाराज, सत्ताधारी पक्षाच्या वतीने या ठिकाणी राज्यामध्ये गेली तीन चार महिने
नाही, द्या
मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा हा ऐरणीवर आहे.
साहेबांना द्या, थोरात साहेबांना.
या या अधिवेशनामध्ये आज हा विषय पहिल्यांदा येतोय. आतापर्यंत बाहेर चर्चा झाली भरपूर, पण माझ्या माहितीप्रमाणे विधानसभेच्या सभागृहामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा हा पहिल्यांदा आणला आणि तो विरोधी पक्षाच्या आमदारांनी आणला. आता विधान परिषदेमध्ये चर्चा झाली, दोन हजार दहाला झाली, दोन हजार बाराला झाली, दोन हजार तेराला झाली, पण खालच्या सभागृहात काही नाही, वरच्या सभागृहात झाली होती. आणि म्हणून या विधानसभेमध्ये हा पहिल्यांदा विषय आलाय. आणि म्हणून अध्यक्ष महाराज, या मराठा समाजाला शैक्षणिक आणि नोकरीमध्ये आरक्षण मिळावं अशा प्रकारची मागणी बरीच वर्ष चालू आहे. आज राज्यभरामध्ये मराठा समाजाचे आंदोलन आहे, धनगर समाजाचं आंदोलन आहे, आणि काही आंदोलन आहे. या सगळ्यांचा खरं विचार केला तर या सर्वांना त्या त्या ठिकाणी आरक्षणाची मागणी ही शासनाने पूर्ण केली पाहिजे. आणि म्हणून मराठा समाजाला हे जे आरक्षण मागतात ही काही पहिली वेळ नाही, अनेक वेळा या समाजाने ती मागणी केली. आणि म्हणून मराठा समाज हा गरीब आहे, शैक्षणिकदृष्ट्या कमी शिकलेला आहे, त्यामुळे नोकरी नाही, नोकरी नाही म्हणून प्रगती नाही, त्यांचं सर्वसामान्य जीवन जे आहे. आणि विशेषतः तर मराठवाड्यामध्ये शिक्षणच उशिरा सुरू झालंय. स्वातंत्र्यानंतर मराठीच्या शाळा सुरू झाल्या, त्याच्या आधी उर्दूच्या शाळा होत्या, मोडीच्या शाळा होत्या, मराठी शाळा जवळजवळ नव्हत्या. शहरामध्ये एखादी दुसरी असेल पण ग्रामीण भागात नव्हत्या. त्यामुळे ग्रामीण भागातलं शिक्षण हे त्यावेळेला झालेले नाही. आणि मराठा समाज एकमेव शेती करणारा समाज, शेतीतलं उत्पन्न अधिकाधिक वाढून या जनतेला खाऊ पिऊ घालावं, त्याचा उदरभरण करावं, एवढीच त्याची भूमिका होती. आणि मग सगळा वेळ त्यांनी शेतीत दिला, अन्य व्यवसाय केला नाही. अन्य व्यवसाय नसल्यामुळे त्याची प्रगती झाली नाही. आणि शेतीचं उत्पन्न काढून या समाजाला, या राज्यातल्या देशातल्या जनतेला त्यांचं उदरभरण करण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी केलंय, या मराठा समाजाने केलंय. काल या ठिकाणी सांगितलं गेलंय की मराठा समाजाला पूर्वी आरक्षण होतं. दो एकोणीसशे दोन साली छत्रपती शाहू महाराजांनी आरक्षण दिलं होतं, कारण त्यावेळेला त्यांना गरिबी दिसली. अध्यक्ष महाराज, एकोणीसशे बेचाळीस साली बॉम्बे स्टेटमध्ये दोनशे अठ्ठावीस जाती होत्या, त्याच्यामध्ये एकशे एकोणपन्नास क्रमांकावर मराठ्याची जात होती, मराठा आणि आरक्षण होतं. एकोणीसशे बेचाळीस साली त्यावेळेला हीच विधानसभा होती. याच विधानसभेने पत्र काढलं असेल, त्याच्या राज्यकर्त्यांनी पत्र काढलं असेल. आणि एकोणीसशे बेचाळीस साली जर मराठा समाजाला आरक्षण होतं तर एकोणीसशे बासष्टला एकोणीसशे बासष्टला जे पुन्हा परिपत्रक काढलं त्याच्यातून गायब का केलं? मराठ्याचं नाव एकोणीसशे बासष्टला का काढलं? कशामुळे काढलं? काय कारण दिली? ही कारण त्यांनी कुठल्याही प्रकारची कारण दिली नसताना त्यावेळेला कोणाचं सरकार होतं, कोण सत्तेत होतं, आणि म्हणून पारतंत्र्यात देश होता, त्यावेळेला मराठा गरीब होता आणि स्वातंत्र्यानंतर एकदम श्रीमंत झाला का? आणि म्हणून बासष्ट साली आपण जे यादी तयार केली त्या यादीतून मराठ्याचा समावेश नाहीसा केला, त्याची जबाबदारी कोणाची असेल तर त्यावेळच्या राज्य सरकारची आहे, त्यावेळच्या पक्षाची आहे. त्यांनी खरं म्हणजे याचं उत्तर दिलं पाहिजे, पण ते याच्यावर बोलत नाही. अध्यक्ष महाराज, तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट ला पुन्हा एक परिपत्रक काढलं आणि त्या परिपत्रकामध्ये कुणबी शब्द घालून ठेवला. आता कुणबी शब्द असल्यामुळे निव्वळ कुणबी जात ही शोधणंही त्यावेळेला कठीण होती आणि म्हणून विशेषतः मराठवाड्यामध्ये त्यावेळेपासून तर कोणालाही सर्टिफिकेट मिळालं, कोणी मागणी केली की नाही, कोणी काही नाही, आणि तेव्हा नुसतं कुणबी. मग दोन हजार चार ला बदल केला, दोन हजार चार ला बदल केला.
कोण?
की त्यावेळेला कुणबी मराठा, मराठा कुणबी घातलं
नाही, अजून लांब आहे, अजून पुढं आहे.
आणि म्हणून त्यावेळेला देखील याचा कुठं प्रचार नाही, प्रसार नाही, माहिती नाही. आता मराठवाड्यात ज्या नोंदी सापडतात त्या आता स्वातंत्र्यपूर्वीच्या आहेत, त्याच्यानंतरच्या पण आहेत, पण दोन हजार चारला चार पासून तर आतापर्यंत कोणालाही सर्टिफिकेट दिलेलं नाही. आणि म्हणून त्यावेळेस सुद्धा याचं समजलं नाही. अध्यक्ष महाराज, मराठ्याच्या आरक्षणासाठी मोर्चे निघालेत. बावीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशी ला विधानसभेवर पहिला मोर्चा निघाला. माथाडी कामगाराचे नेते अण्णासाहेब पाटील यांनी तो मोर्चा काढला होता. अनेक मराठा बांधव त्या मोर्चात होते. विधानसभेवर मोर्चा गेला, विधानसभेचं सभागृह त्यावेळेला चालू होतं, अधिवेशन चालू होतं, परंतु त्यावेळेला त्या मोर्चाची दखल घेतली नाही. अण्णासाहेब पाटलांनी सांगितलं होतं की जर जर तुम्ही या मराठा आरक्षणाच्या बद्दल काही विचार केला नाही, मला आश्वासन दिलं नाही, तर मी उद्याचा सूर्य पाहणार नाही. आणि म्हणून अण्णासाहेब पाटलांनी या विषयासाठी, मराठ्याच्या आरक्षणासाठी त्यांनी स्वतःचं बलिदान दिलं, आत्महत्या केली. ब्याऐंशी साली ब्याऐंशी साली त्याच्यानंतर काय केलं? त्याच्यानंतर त्याची दखल तरी घेतली. अण्णासाहेब पाटील कोण? तुम्ही कसपटाप्रमाणे समजला त्यांना. झाली तर झाली एक आत्महत्या, तुम्ही दखल घेतली नाही, विचार केला नाही, त्याच्यावर गंभीरपणे विचार केला नाही. आणि आता या मराठवाड्यात जे आरक्षण पेटलं त्याला सगळे म्हणायला लागले आरक्षण द्या, आरक्षण द्या, आरक्षण द्या. आणि आणि सांगतात आरक्षण दिलं नाही ते केंद्राने दिलं पाहिजे, केंद्राने घटना दुरुस्ती केली पाहिजे, राज्याने त्यावेळेला दिलं ते ते त्यांनी घालवलं. अशा प्रकारच्या कॉमेंट. आणि जसं काही सगळं आता हे आरक्षण म्हणजे जर न देण्याचं कारण देवेंद्रजी फडणवीस आहे, अशा प्रकारचं वातावरण, अशा प्रकारच्या मोबाईलवर Facebookवर चर्चा, शिवीगाळ, किती किती शिव्या दिल्या, कोण कोण शिव्या देत आहे. अध्यक्ष महाराज, मला परवानगी दिली तर मी सांगतो यांच्या कार्यकर्त्यांनी किती शिव्या दिल्या त्या आणि कोणकोणत्या दिल्या सांगू शकतो, पण मला इतक्या खालच्या थराला जायचं नाही.
नको आता नाना, आता नको, आता पुढचं जा- पुढं पुढं जाऊ आपण.
इतक्या खालच्या थराच्या शिव्या कशासाठी? अरे ज्यांनी आरक्षण आतापर्यंत दिलं नाही त्यांचे कार्यकर्ते सांगतात, त्यांचे कार्यकर्ते शिव्या देतात आई बाईवर.
ही संस्कृती झाली. आणि ते देवेंद्रजीला की ज्यांनी आरक्षण दिलं होतं त्यांना शिवाय देता तुम्ही. जरा समजा नीच्या खालच्या कार्यकर्त्याला, कारण काय तर वरतून सांगितलं जातंय की देवेंद्रजी आरक्षण दिलं नाही, केंद्राने आरक्षण दिलं नाही, ते जबाबदार आहे. जरा समजा नीच्या खालच्या कार्यकर्त्याला, कारण काय तर वरतून सांगितलं जातंय की देवेंद्रजी आरक्षण दिलं नाही, केंद्राने आरक्षण दिलं नाही, ते जबाबदार आहे. जबाबदार कोण आहे? जबाबदार कोण असेल तर त्यावेळचे राज्यकर्ते जबाबदार आहे, काँग्रेस राष्ट्रवादीवाले जबाबदार आहे. कारण तुम्हाला लोकांची गरिबी ही काँग्रेस राष्ट्रवादीची वोट बँक आहे, वोट बँक, म्हणून त्यांना आरक्षण द्यायचं नाही. मंडल आयोगात सांगितलंय, मंडल आयोग निर्माण कधी झाला? मंडल आयोग झाला एकोणीशे अठ्ठ्याहत्तर साली, मोरारजीभाई देसाईंनी केला. मंडल आयोगाचा रिपोर्ट आला ऐंशी साली, लागू कधी झाला? लागू झाले एक्कावन्न ब्याण्णव ला. दहा वर्ष कोणी दाबून ठेवला? दहा वर्ष कोणी दाबून ठेवलाय? ऐंशी ला रिपोर्ट दिलाय, ऐंशी ला. त्यावेळचे राष्ट्रपती होते संजीव नीलम रेड्डी, त्यांच्या हातात रिपोर्ट दिला, पंतप्रधानाला रिपोर्ट दिलाय, पण लागू केला नाही. जर मराठ्यांना आरक्षण द्यायचं होतं, मंडल आयोगाने अनेक जातीला आरक्षण दिले, अनेक जातीला, पण लपवलं कोणी?
त्यांचा घेऊ आणि नंतर काँग्रेस आणि मग शिवसेना.
थांबवलं कोणी? दहा वर्ष उशीर काय केला? ओबीसीच्या आरक्षणाला दहा वर्ष ओबीसी काय केला, कोणी केला, त्याचा जबाब दिला पाहिजे तुम्ही, त्याचा जबाब दिला पाहिजे तुम्ही की दहा वर्ष आरक्षणापासून लोकांना वंचित ठेवलं, कारण लोक गरीब राहावे, गरीब राहिले की आपली बॅग वाढते, आपलं मतदान वाढतं.
मग सगळा क्रम चुकून जातो. पण मग ते वे एवढा
ही मानसिकता तुमची होती सगळ्यांची. आणि म्हणून अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, अण्णासाहेब पाटलाच्या ज्या आत्महत्येमुळे आपण काही शिकलो नाही, आपण काही शिकलो नाही.
साहेब
दोन हजार त्याच्यानंतर सुद्धा पंधरा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव ला एक समिती नेमली, खत्री समिती.
विचार बोलवा ना सर, तुपे साहेबांना बोलवा.
ही खत्री समिती नेमली होती की मागास जातीचा सर्वे करायला, सर्वेक्षण करा. त्याच्यात का नाही घातलं मराठ्याचं नाव? त्या समितीला अधिकार होता. आता सांगतात की केंद्राने अधिकार काढला. कोणी काढला? केंद्राने अधिकार काढला. त्यावेळेला समितीला अधिकार होता शिफारस करायचा. पंच्याण्णव साली आयोग आला महाराष्ट्रात, त्यावेळेला समिती गेली, समितीचं नामकरण केलं मागासवर्गामध्ये ते दोन हजार एकोणीसशे पंच्याण्णव ला. मग त्याच्या आधी तर समितीच होती.
मग हे तुम्ही एकोणीसशे त्र्याण्णव साली जो खत्री समिती निर्माण केली त्याच्यात आमचे मराठवाड्याचे जनार्दनजी वाघमारे साहेब पण होते, अनेक जण होते त्याच्यात. का नाही मराठ्याचा विचार केला? का नाही मराठ्यात सांगितलं की याचा तपासा म्हणून, यांचा सर्वे करा म्हणून, आणि तो सर्वे केला नाही, विचारच केला नाही. अण्णासाहेब पाटलाचा आत्महत्येनंतर सुद्धा जी संधी होती सरकारला त्यावेळेला विचार करायला संधी होती, त्र्याण्णव साली जरी त्यांनी समिती नेमली तरी अण्णासाहेब पाटलाचा आत्मदहन, आत्महत्या विचारात घेता मराठ्यासाठी तरी तुम्ही काय करा असं त्या समितीला सांगायला पाहिजे होतं, ते तुम्ही केलं नाही. का नाही केलं? आरक्षण द्यायचं ना, आता म्हणते आरक्षण देत नाही, केंद्र सरकार देत नाही, देवेंद्र देत नाही, घाला शिव्या त्यांना, घाला त्यांना शिव्या. ही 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 प्रवृत्ती, ही मानसिकता सगळी. जर आरक्षण लांबवलं असेल कोणी, अडथळे आणले असतील, मनापासून दिलं नसेल तर त्या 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 कालचे राज्यकर्ते जबाबदार आहेत. हे एकदा कबूल केलं पाहिजे, हे एकदा सांगितलं पाहिजे तुम्ही सगळ्याला. बीपी मंडल आयोगाचा सुद्धा आता मी त्याचा उल्लेख केला, आपण तसंच म्हणलं. मला असं वाटतं की गरिबी हटवण्यासाठी सुद्धा आपल्याला आठवत असेल, मुंबईच्या एकाहत्तर साली एकोणीसशे एकाहत्तर मुंबईला मावळत्या सूर्याला साक्ष ठेवून सांगतो आम्ही की या देशातली गरिबी हटू. मावळत्या सूर्याला साक्ष ठेवून हटली. केला विचार?
संधी द्यायची, संधी द्यायची नव्यानं.
गरिबी जर एकाहत्तर साली हटवायची होती तर मंडल आयोग दहा वर्ष लपून का ठेवला?
काय पाच दहा मिनिट
दहा वर्ष लपून का ठेवला?
मग काय आपलं आपलं
याचा उत्तर आपल्याला दिलं पाहिजे अध्यक्ष महाराज. आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं या दृष्टीने की मराठ्याचं जे आरक्षण आहे ते तुम्ही दिलं पाहिजे, ते सरकारने दिलं पाहिजे आणि सरकारने देण्याची मनस्थिती आहे. म्हणून तर दोन हजार सतरा अठराला आणि आपण एक आयोग नेमला. खरं म्हणजे मागाशी उल्लेख केला की वरच्या सभागृहात चर्चा झाली, दोन हजार दहाला झाली, दोन हजार बाराला झाली, दोन हजार तेराला झाली, तिथं मुख्यमंत्री गेले नाही. जयंत पाटलाचं वाक्य मला अजून आठवतंय. त्यावेळेला वरच्या सभागृहामध्ये चर्चा चालू होती.
म्हणजे रुटीन नीट चालू राहील.
जयेंद्रजी, मी तुमचं वाक्य सांगतोय, वरच्या सभागृहामध्ये चर्चा चालू होती, शुक्रवारच्या दिवशी लक्षवेधीवर का प्रश्नावर चर्चा चालली होती, मुख्यमंत्र्यांनी यावं, उत्तर द्यावं असं म्हणून त्या दिवशी मुख्यमंत्री आले नाही म्हणून लक्षवेधी पुढे ढकलली. सोमवारच्या दिवशी लक्षवेधी लागली, चर्चा झाली, त्यावेळेला सुद्धा मुख्यमंत्री आले नाही. त्यावेळेला त्यावेळेला काही आमदार वरच्या सभागृहात म्हटलं की मुख्यमंत्र्यांनी आलं पाहिजे. तुम्ही असं म्हणलात की फौजिया खान त्यावेळेला मंत्री होत्या, त्या सक्षम आहे उत्तर द्यायला, त्या सक्षम आहे, हे तुमचं रेकॉर्डचं वाक्य आहे, त्याच्यात लिहिलेलं आहे, मी वाचलंय ते. आणि मग त्या सक्षम होत्या, मान्य आहे आम्हाला, आम्ही कोणा हेतू आरोप करत नाही. पण मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेला येऊन ती वरच्या सभागृहामध्ये काही सांगितलं असतं, त्यावेळेला ठरवलं असतं तर दोन हजार अकरा बारा दहाला जे काही वरचे सभागृहात चर्चा झाली त्यावेळेला तुम्हाला नेमता आली असती. समिती नंतर नेमली, कधी नेमली समिती? दोन हजार बाराला राणे समिती आयोगाने नेमला, दहा साली का नेमला आयोग? नऊ साली निवडणुकीच्या वेळेला काँग्रेस राष्ट्रवादीवाल्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये लिहिलं होतं आम्ही मराठ्याला आरक्षण देऊ.
किती वाजता चालू झालं?
नऊ साली, नऊच्या जाहीरनाम्याचा विचारावा जरा वाचा.
दोन.
आणि मग नऊ ते चौदा पर्यंत का नाही केलं?
नाही नाही ते नाही, ह्यांचं किती वाजता?
नऊ ते चौदा पर्यंत का नाही केलं? आणि ज्यावेळेला हे सुद्धा केलं म्हणजे कधी केलं? चौदाला लोकसभेमध्ये पराभूत झाला, केंद्राचं सरकार गेलं, मग घाबरगुंडी झाली. मग वाटलं की आता येत्या विधानसभेला तरी काहीतरी हातात असावं, म्हणून घाईघाईने तो समितीने दिलेल्या रिपोर्टवर कायदा नाही केला, फक्त अध्यादेश काढला, कायदा नाही केला, अध्यादेश. आणि त्या अध्यादेशाला हायकोर्टात चॅलेंज झालं.
मान्य, लोणीकर साहेब मान्य आहे, पण प्रतोदांनी जशी नावं दिली.
हायकोर्टात तुम्ही अध्यादेश काढला जुलैमध्ये, चौदाच्या जुलैमध्ये अध्यादेश काढला, ऑगस्टमध्ये तो हायकोर्टात गेला, सप्टेंबरमध्ये त्याच्यावर दोन्ही बाजूनी चर्चा झाली, दोन्ही बाजूनी बहस झाली, न्यायमूर्तींनी त्याचं त्यावर निकाल देण्याने राखून ठेवला.
नारायण कुचे, नारायण कुचे, राणा जग. आता पाचवं चालू आहे, पाचवं चालू आहे.
ऑक्टोबरमध्ये निवडणुका झाल्या, सरकार बदललं, देवेंद्रनी शपथ घेतली आणि चौदा नोव्हेंबरला चौदा नोव्हेंबरला कोर्टाने निकाल दिला आणि ते रद्द केला, कारण तो होता अध्यादेशावर. आणि मग त्यावेळेला चर्चा झाली की अध्यादेश जर कायदा असता तर टिकला असता, कायदा असता तर टिकला असता. आणि म्हणून तो याच सभागृहामध्ये दोन हजार चौदाच्या सभागृहामध्ये कायदा केला. अध्यक्ष महाराज, मी सुरुवातीला सांगितलं की तुम्ही समोरच्या माणसाला जितका वेळ द्याल तितका आम्हाला द्या, त्यांच्यापेक्षा जादा देऊ नका. आणि पाच मिनिटात संपवतो, पाच मिनिटात संपवतो.
वीस मिनिटं आपली झाली आहेत सन्मान्य सदस्य, वीस मिनिटं झालेली आहेत. आपण लवकर कन्क्लूड करा, लवकर कन्क्लूड करा, सर्वांनाच बोलायचंय, सहकार्य करा सगळ्यांनी.
आणि म्हणून अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज त्यावेळेला मी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबासाहेबांची एक मुलाखत वाचली, ऐकली, ते बी माझावर. आणि त्याने त्यावेळेला म्हणलं होतं की आम्ही आरक्षण दिलं पण आमचं सरकार बदललं आणि पुढच्या सरकारने कोर्टामध्ये नीट बाजू मांडली नाही, म्हणून ते आरक्षण टिकलं नाही. वस्तुस्थिती काय? वस्तुस्थिती एक सप्टेंबर मध्ये सरकार तुमचं होतं, तुम्ही मुख्यमंत्री होतात, त्याच वेळेला दोन्ही बाजूचं दोन्ही बाजूचं भय झाली होती, आर्ग्युमेंट झालं होतं, निकाल फक्त राहिला होता. तो नवं सरकार आल्यावर चौदा दिवसांनी दिला, चौदा दिवसांनी दिला, कारण त्याला आचारसंहिता असेल, काही असेल, आणि म्हणून याचा सगळा दोष पण पसरवलं असं गेलं की आम्ही आरक्षण दिलं होतं, चौदाच्या वेळेला दिलं होतं, ते जे नवं सरकार आलं, देवेंद्रजी आले, त्यांनी तिथं नीट बाजू मांडली नाही, कोर्टामध्ये वकील उभे केले नाही, आणि म्हणून आमचं आरक्षण हारलं. इतकं लबाडपणा कशासाठी? इतकी लबाडी कशासाठी? सामान्य माणसाला त्याचा परिणाम होतो, तरुण पोरावर त्याचा परिणाम होतो, आणि मग तरुण पोरांचा डोकं भडकलं जातं, आणि त्या भडकल्यातून हे सगळे चित्र उभं केलं होतं. लोकांचे माथे भडकायचं काम कोणी केलं असेल तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीवाल्यांनी केलंय. आरक्षण तर दिलंच नाही, परंतु लोकांना भडकायचं काम आपण केलं आणि त्याचा हा परिणाम आहे. म्हणून माझी मागणी आहे, माझी मागणी आहे की आता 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 आपण आपण द्या म्हणतो तुम्ही तुम्ही आम्ही आता एकच मताचे झालो नाही, याचं नाही, आता विरोध व्हायचा नाही, पण जे घडलं ते सांगावं लागलं. कारण हे जर नीट खाली गेलं नाही तर लोकांना कळणार नाही की याच्यातले मराठा आरक्षणाचे लांबवणारे कोण, खरे मारेकरी कोण, हे लोकांपर्यंत जावं म्हणून मी हे सांगतोय. आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं की मराठा आरक्षण असू द्या, धनगर समाजाचं आरक्षण असू द्या, त्याचा योग्य वेळी त्याचा विचार केला पाहिजे आणि ते लवकरात लवकर दिलं पाहिजे, अशा प्रकारची मागणी करून थांबतो. धन्यवाद.